केलं. ह्या बघा मित्रांनो, केवढा मोठा खेकाडा आहे.
पागेर लय मोठा आहे आपला.
या कटकट मोठा खेकाडा आहे, एकदम तडीवर आहे, म्हणजे चांगला चांगला निवळ पाण्यात आहे. दादा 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 पाठलाग केला ना दादा. चला मित्रांनो, आज चाललोय आम्ही. आता रात्रीचे वाजले आहेत किती, अकरा, आणि आम्ही चाललोय खाडीमध्ये खेकडे पकडू. आमच्या वाडीतलं आमचो केशवदादा हा बरोबर. केशवदादा म्हणता तो आज थोडा लेटच ताण. हा ताण म्हणजे काय, पाणी भरती सुकती जी असतं त्याका आपण ताण बोलतो. तर अशा तानावरती आम्ही आता चाललो आहे खेकडी पकडू. बरेच जण माझ्याबरोबर आहेत, आता दाखवतो पुढे गेल्याच्या नंतर कोण कोण आहेत आता इथे बरोबर माझ्या. आता खाडीतल्यो कुर्लो पकडू मजा येता, पण तसं खाडीत खाडीत गेल्याच्या नंतर ना सगळी माहिती पाहिजे, जाण जाणकार माणूस पाहिजे. कारण खाडीतली खाडीचं पाणी जे असतं ना त्याचं ताण आपल्याला बरोबर माहिती पाहिजे, कधी भरती येणार आहे, कधी सुकती होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं माहिती माहितीगार माणूस पाहिजे. म्हणून आमच्याबरोबर केशवदादा आहे. केशवदादा ह्या सगळ्या गोष्टीची माहिती आहे, आम्हाला काय टेन्शन नाही. केशवदा जिथे फिरवेल तिथे आम आम्हाला फिरायचं आहे त्यांच्याबरोबर. इथे आज का आज मुंबईवरून गेलो कैलास पण हा, आणि आपल्याबरोबर सागर स्वराज पण हा, इकडे बाबली आहे, आणि हो आमचो केशवदादा हा. केशवदादा खाडीतलो कुर्लो पकडणारा एक्सपर्ट हा एकदम. याच्या अगोदर इलो होतं तेव्हा कुर्ली पकडता पकडता आमचा मोबाईल पडला होतो पाण्यात. आणि हो इकडे सागर हा. या सगळ्यांका आपण या पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं असणार. आज नवीन म्हणजे आमचो एक कैलास इलेलो हा मुंबईवरून, एका आम्ही आज घेऊन येलो. आणि बघूया आज रात्री किती कुर्लो भेटतात त्यो, खाडीतल्यो कुर्ल्यो आहे ना केशवदा. एकदा मोबाईल पडलो होतो ना, <laughs> खेकडा खेकडा पकडता पकडता
एक पकडलेली, दुसरी पकडलेली आणि व्हिडिओ करून आतून टाकता.
मोबाईलच गेलो होतो पाण्यात, <laughs> सगळा बंद झाला होता. पण आज आम्ही सर्व केशवदान बॅग पण बरोबर घेऊन येलो हा. म्हणजे काय पाऊस बिऊस इलो तर काय टेन्शन नाही, आम्ही सगळा मो मोबाईल बिबाईल जे काय आहे ते बॅगमध्ये ठेवू. आज सुरुवात करू आम्ही थोड्या वेळात खे कुर्ल्यो पकडू, बघूया किती भेटतात ते आजच्या या व्हिडिओत आणि या खाडीत कुर्ल्यो.
काय सरकत रे, सावकाश या. आता पाऊस पडलेलो आहे ना. हा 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 उमरात केव्हा? हा हा हा
हे सगळे हडबडलेले वाचतात आणि खेळतोय पहिल्यासारखं.
हा. हम्म हम्म. ची रापारापी चालली हा आमची, पण काय सापडत नाही. पाणी सुकला नाही बरोबर. ही बघा, ही कुर्ली पळता. स्वराजी बघ, आता स्वराज आमको पकडीत तेव्हा ठीक आहे. ही बघ, ही बघ रमली आहे, ही बघ. हा पकडला पकडला स्वराजान पकडला. आम्ही चमकवून ठेवली हो आणि स्वराजान त्याका पकडला. अडीच किलोच्या वरती या
तेवढीच.
एवढीच. मोठं आहे. रेनवी आहे, रेनवी आहे ना, रेनवी आहे, रेनवी आहे. बरोबर पकडा. हा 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 ओ बघा, ए ए हो बघ, हो बघ, हो बघ, रेनवी रेनवी.
हो केवढो भेटलो बघ. रेनवी.
ही बघा केवढी रेनवी पकडली आहे केशवदा.
एक मासो भेटलो बाबा.
मोठो मासो.
आता काय ऐकत नाही. आता ऐकत नाही आता भेटत नाही.
फडफडटा बघ केशवी आहेत कसो. ए बघा केशवदान अजून एक पकडला नाही, भला मोठा खेकाडा आहे. सावकाश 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 सावकाश. हे बघा केवढा मोठा खेकाडा आहे.
स्टॉप करूनच व्हिडिओ बनवतोय.
ओ हो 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 हो. हे बघा, हे बघा, तिथं हे पेटव ना जरा, ते बॅटरी ती लॅम्प नाही.
ह्याला लॅम्प नाही आहे, ह्याला लॅम्प
हे बघा केवढा मोठा खेकाडा आहे बघा. चार मुंबईकर जातील ह्याच्या पाठीवर बसवून, एवढा मोठा खेकाडा. वा वा वा, कडक. थांबा. हा हे बघा केवढा आहे. हा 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 हा
एक किलोचा आहे.
आहे, मजबूत आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो केवढा मोठा खेकाडा आहे. म्हणजे खेकडी मोठी मोठी खेकडी आता भेटवाक लागली होत. चार मोठी खेकडी भेटली आहेत. मोठा भेटला रे मोठा,
हे तुम्ही खय दगडावर ना, तुम्ही खुळ्यासारखे काय
खणखणीत
पुढे इकडे या, इकडे खाली या.
दगडावर काय चढतात?
आहे पागेर लय मोठा आहे आपला.
मोठा खेकाडा आहे. या कचकच. आता खरी भेटोक लागली आहेत मोठी मोठी खेकडा.
भेटला.
आणि खाडीतल्या खेकडा पकडूचा म्हणजे एक मोठी कसरतच हा, कारण ह्या ज्या खाडीतला खेकडा जर चावलाय तर मग आपलं जिथे चावाल तिथे घाव झालोच समजो, वार झालोच समजतो.
मस्त.
अशी ही खेकडा बघू शकता केवढा मोठा खेकडा आहे.
काय बघ तुंडा.
एक आडवी बघ, मोठा खेकडा आहे, एकदम तडीवर आहे, म्हणजे चांगला चांगला निवळ पाण्यात आहे. दादा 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 पाठलाग केला ना दादा, पाठलाग केला ना म्हणजे पकडला ना हा.
हा.
हा हाय नात्ता पागेऱ्याच्या आतमध्ये.
ए, इकडे या, माश्यावर येते. मागे एक कमी पडता.
अगं बॅटरी दाखव.
बॅटरी दाखव.
नट्टीत काय समजत नाही.
पागेऱ्या टाकला ना केशवदान, थोडं मागे ये.
थोडा पाठी ये मग असं असं राहा. मी इकडून दाखवू बॅटरी.
हा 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 चला
ए, इकडे या, एक पागेरा कमी पडता, इकडे या. मासे तिथे.
दादा, ह्याच्याबरोबर दुसरा काहीतरी असा जोडप्या आहे बघा. हाय ना केशवदा, परत या खेकाट दिसता, पकडला ना, बघूया केवढा. अरे बापरे, काय जबरदस्त. एका दोन दोन डिंगे होत ना, एका दोन डिंगे होत बघा. आईला ह्यांच्या पाठीवर बसून पण आपण जाऊ शकतो मुंबई. अशी खेकडा भेटो हवी बघ. हे बघा केवढा मोठा खेकडा हॅट बघा, पागेरा टाकून पकडला ना केशवदान. वा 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 हॅट. हा हा पागेरा टाकला की दादा बरं पडतं ना, म्हणजे पळत नाही. हे बघा, हे बघा, ह्या पण तेवढा तेवढाच मोठा, जवळजवळ दीड दोन दोन दीड किलोच्या वरती हा. हे बघा, वा रे वा, डेंगे पण मजबूत होत. चला म्हणजे आता भेटोक लागली होत है ना केशवदा, खेकडा मोठी मोठी.
तरी अजून पाणी सुटता, अजून भेटले.
मित्रांनो बघू शकता ह्या दगड्या दगडी अशा आहेत की पूर्ण हे खडफ आहे आणि ह्या दगडीला एकदम टोकदार टोकदार दगडी आहेत, म्हणजे थोडंसं आपला पाय इकडे तिकडे झाला तर पाय आपला पूर्णपणे फाटून जाईल अशा दगडी आहेत ह्या. म्हणून इकडून चालताना पण सांभाळून चालावं लागतं. हाय खेकाड आहे काय रे? इकडे मासो दिसलो त्यांका.
टाकलेला आहे आहे ना.
कुर्ली बिर्ली दिसली तर पागेरा टाका रे.
मोठा खेकडा परत भेटलेला आहे.
पुढं नको जा आणि बॅटरी लांब नको मारू.
हा एक्सपर्ट आहे खेकडा के खेकडी पकडणार केशवदा.
हे बाबा स्वराज, हे बघ, हे बघ, ए हो मोठं मासो ए.
हे बघा. हं, दादा डेंगी खुटू नका. हे जरा हे पकड, ए स्वराज बॅटरी पकड जरा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Konkan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.